shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती 2 ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. नवरात्रीनिमित्त घरोघरी देवीची उपासना केली जाते. 9 दिवस देवीचा जागर केला जातो. आपापल्या परीने यथाशक्तीने देवीची सेवा केली जाते. गणपतीची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत केले जाते. vinayak chaturthi पुण्यप्रद मानली गेली आहे. यंदा 25 september 2025 म्हणजेच गुरुवारी आहे vinayak chaturthi. नवरात्रीतील विनायक चतुर्थीला देवीच्या पूजनासह गणपतीची पूजा अवश्य करावी. गणपती बाप्पाला एक दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी. मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी, बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजाही पूर्ण होत नाही. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदीचे फूलसुद्धा अवश्य आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना आवडणारे मोदकाचे लाडू किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग आणि भद्रावास योग देखील तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या वेळामध्ये जर आपण गणेशाची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. परंपरेनुसार या दिवशी देवी पार्वती, भगवान शिव आणि संपूर्ण शिव कुटुंबासह भगवान गणेशाची पूजा केल्याने कुटुंबात शांती, एकता आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्याने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही १ वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरात अखंड गणपती बाप्पांची कृपाही होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल किंवा पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये या प्रकारच्या समस्या येत असतात. आणि ह्या काही तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा एक दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या आपल्याला खोलून घ्यायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मीतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला खोबऱ्याची जी सुकी वाटी असते, सुक्या खोबऱ्याची जी वाटी असते ती ठेवायची. आता तुमच्याकडे अख्खी वाटी नसेल, तुकडा असेल तर तो तुकडा ठेवला तरीही चालणार आहे. नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तसेच नारळामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची हा माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते.
आता या लवंग आणि हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तसेच काळे तिळांची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आणि हे काळे तीळ सुद्धा नेऊन आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरासमोर प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. आता काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला तिकडं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा सुद्धा जप हा करू शकता. जेव्हा आपण कापूर सोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता संपूर्ण घरामधनं हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा कापूर शांत होईल त्या ह्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या वस्तू आपल्याला घराच्या पासून लांब नेऊन टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये असणारे सर्व दोष दूर झालेले आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, जय माता दी.